नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर विषय काय झाला आहे, मी आलो आहे मंगळवेढ्याच्या युरोपियन कारखान्यात आणि हो कारखाना आहे हे सगळा. आणि आत्ता जाऊन आणलं टपाल म्हणजे डेवो. तर आपली गाडी आहे पार्किंगला. तर पार्किंग कुठनं असं आत जायचं, आत गेलं तर पार्किंग आहे. गाडी लावल्या, मग आता जाऊन आणतो गाडी, मग आणून आपली गाडी भरत्या असं मला वाटते. अजून काय माहीत नाही कसं काय आहे ते, फक्त सांगतो आणि जाऊन आणतो गाडी आणि आत बघूया कसं काय येतं. तर विषय काय झाला होता, मी आलतो दुपारी 2 वाजता आणि का आलेला अजून डेव टाकला नव्हता, डेव आत्ता टाकला, एक अर्धा तास झालं. मग ही काढला डेव मी आलो आहे. तर बघूया हो का, हो कारखाना, ही नाव सांगतो, युटोपियन कारखाना आहे. आणि गाडी पुढे लावल्या ती, आणि गाडी कुठे गेली, गाडी त्या हां ते ट्रॅक्टर कुठे गेली, दुसरा ट्रॅक्टर आहे ना त्या साईडला आहे, कारण तता म्हणून पार्किंग आणि देव ह्या कडला मिळते तसं पार्किंग आणि ऑफिस त्या कडला थोडं लांब आहे, चालाय आता कसं काय चालायचं. आणि चला आता डायरेक्ट आज जाऊया आणि आज जाऊन भेटतो कसं काय ते. थोडं ऊन पडले त्यामुळं थोडं हे व्हायले, तर बघू कसं काय, व्हिडिओ कंटिन्यू करा. थांबा थांबा, हो हे असं कारखाना. आणि काय झालं, ह्यो रोड आहे ना, ह्यो मागचा रोड आहे आणि त्याचा ती मेन गेट आहे, म्हणजे उसाची ट्रॅक्टर गाड्या आउट इन सगळं त्याचंच आहे. आणि ही काय तर बॅक साईड आहे, म्हणजे कारखान्याची मागची बाजू आहे, मागची बाजू सगळं आहे. हे पार्किंग आहे. तर आणतो गाडी आणि मग भेटू.
तर फायनली आता आणली गाडी, गाडी तर लावल्या. आणि हे पार्किंग आहे हे नाही, आणि एक गोडाऊन हे मागचं म्हणजे गाडीच्या मागचं. आणि हे हे काय ते असं लांब सडक आहे, थांबा दाखवतो किती लांब आहे काय माहीत नाही. हां वाजते आतापर्यंत एवढं मोठं गोडाऊन आहे हे दोन. आणि एक ह्या साईडला कारखाना, ही कारखान्याची काय म्हणते त्याला पुंगळी का काय असतं वाटतं की चिमणी असं काय आहे वाटतं. हे कारखाना, आपली गाडी इथं. आणि आता विषय काय झाला आहे, माझ्या पुढं दोन गाड्या आहेत, त्या एक टेलर 40 टनाचं आणि त्या साईडला गाडी 25 टनाची. ती झाल्यावर मग आपला नंबर. आणि एक आत एक आहे गाडी. आणि तिथं स्पीड कमी आहे कारण फास्ट होत नाही वाटतं, त्यामुळं इथं रात होते असं वाटायला. रात्री 8-9 मला इथंच वाजेल आणि मग मी घरला जाणार कधी असं झाले. काय लय वाटलं गाड्या नसतील आणि इथं आलं बघितलं गाड्या भरपूर आहेत त्या. आणि आपलं काय तर आत आहे वाटतं लो पॉईंट, म्हणजे जिथं गाड्या भरतात ना ते आत आहे वाटतं, तिथून असं आत जायचं आपल्याला. आत म्हणजे असं सरळ आत जायचं त्यासाठी वाढायचं वाटतं. कारखाना तसं मोठं आहे, लय काय तसं नाही. ओके काय बघा हे पांढरे पण दिसतात ना, हे आयसा मारले कसले हाईट लावल्या बघा. चला आता बघूया साखर गाडी बहुतेक भरल्या वाटतं, म्हणून गाडी बाहेर काढायची असं वाटायला. बघूया कसं काय होते ते.
3 hours later.
जाऊन गाडी आणि तो एक हे आला हमाल की तुमचा आला नंबर आणि आण गाडी म्हणून, म्हणजे गाडी आत घेऊन असं म्हटलं. मी म्हटलं माझ्या पुढं एक गाड्या म्हटलं तू कसं यायला, तो म्हटलं गाडी लोकल आहे म्हटला, त्यामुळे गाडी आत घेऊन ये म्हटलं. मग काय आत आणले गाडी आणि ती गाडी भरायला लावल्या. मी पैसे काही भरायला लावली नाही, फक्त पॉईंटला लावल्या. ते कुठं हमाल गेलेत बाहेर, मग ते आले मग आपली गाडी भरतो म्हणलेत. आपलं किती 11, हां काय 11 आहे, त्यामुळे काय थोडं लय वेळ लागत नाही, 1 तास लागेल खचून असं म्हणलेत. पण बघूया कसं काय होतील. आता गाडी तर आत घेतली त्यामुळे आता काय नाही टेन्शन, गाडी होईल लगेच भरून. आणि लगेच भरली का आपण लगेच जायचं. व्हिडिओ करा कंटिन्यू, बघू काय होते ते. तर फायनली संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आपली गाडी भरली आहे. गाडी बघू शकता ही गाडी. आणि मगाशी आपण गाडीच्या आत भरली आणि ते बिल घेतलं, तर थोडं काम वगैरे झालं. बिल आत्ता जाऊन आणलं.
गाडी पण लवकर भरली, कारण आपली गाडी लोकलमध्ये असल्यामुळे त्यामुळे गाडी भरल्या लवकर, त्याचा काही विषय मिळाला नाही. तर आता चला आता जाऊया. आणि का आता जाताना थोडं, कारण येताना आलतो सांगोल्यावरनं आणि आता जाऊया घेरडीवरनं, थोडं रोड कच्चा आहे म्हणून आणि रोडचं काम चालू आहे, त्यामुळे थोडं वेळ लागेल. आणि त्यात आणि अंदाजाने आलाय पडत. तर बघा काय होते, व्हिडिओ करा कंटिन्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काय असेल ते करा. तर चला भेटू पुढचं पुढं. तर जस्ट आता पाटकळमध्ये आत्ता थोडा चहा प्याला आणि थोडी गाडीचा आरसा वगैरे पुसून टायर वगैरे बघितली. मग थोडा थोडी मी थोडं व्यवसाय सगळं बघितलं आणि आता डायरेक्ट जायचं जतला. डायरेक्ट तर डायरेक्ट आता जाऊन थांबायचं घरापाशीच, नॉनस्टॉप जायचं, तर काय अडचण नाही. आता अगरबत्ती एक लावतो आणि एक जाऊया. तर चला व्हिडिओ करा कंटिन्यू.